राज्यातील सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या स्वयं पुनर्विकासाला गती देण्यासाठी विधान परिषदेतले भाजपचे गटनेते प्रवीण दरेकर यांच्या अध्यक्षतेखालील अभ्यास गटाने अंतिम मुदतीपूर्वीच आपल्या शिफारसींचा अहवाल राज्य सरकारला सादर केला आहे. सहकारी गृहनिर्माण संस्थांचा स्वयं पुनर्विकास आणि गट स्वयं पुनर्विकास प्रभावी करण्यासाठी या गटाने अनेक ठोस शिफारसी केल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी या शिफारशी स्वीकारल्या आहेत. यासोबतच संबंधित विभाग आणि अधिकाऱ्यांना या अहवालावर काम करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत, अशी माहिती दरेकर यांनी दिली. स्वयं पुनर्विकासाला चालना देण्यासाठी तांत्रिक आणि कायदेशीर अडथळे दूर करणं, T D R, premium, L U C कर, जी एस टी आणि कर्ज व्याजदरांमध्ये सवलत, मंजुरीसाठी एक खिडकी यंत्रणा आणि पात्रता निकष स्पष्ट करणं, नियमितपणे आर्थिक सहाय्य आणि मार्गदर्शनासाठी स्वतंत्र नियामक संस्थेची स्थापना, त्याचप्रमाणे डीम्ड कन्व्हेयन्सची प्रक्रिया सुलभ आणि जलद.